महाशिवरात्रीच्या निमित्ताने कुकडेश्वर या ठिकाणी होणारा कुस्त्यांचा आखाडा आदिवासी भागामध्ये प्रसिद्ध आहे. या आखाड्यामध्ये कुस्त्या खेळण्यासाठी जुन्नर, खेड, आंबेगाव तसेच अकोले तालुक्यातून अनेक पैलवान कुस्त्या खेळण्यासाठी यायचे. काल झालेल्या आखाड्यातील शेवटच्या कुस्तीमध्ये एका पैलवानावर मोठा अन्याय झाल्याची घटना घडली आहे. जो पैलवान हरला होता त्यालाच विजयी घोषित करण्याचा प्रकार पंचांकडून करण्यात आल्यामुळे संताप व्यक्त करण्यात येत आहे. ही कुस्ती म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील आणि जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांच्या हस्ते लावण्यात आली होती. परंतु अशा प्रकारे या पैलवानावर अन्याय झाला असल्यामुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पराभूत ठरवण्यात आलेल्या पैलवानाने दाद मागण्याचाही प्रयत्न केला, परंतु पंचांचा निर्णय हा अंतिम राहील अशी घोषणा झाल्यामुळे अन्याय झालेल्या पैलवानाला अखेर नमती भूमिका स्वीकारावी लागली. पंचांच्या चुकीचा फटका बसलेल्या पैलवानाला पुन्हा बोलावून मानाची गदा आणि बक्षिसाची रक्कम द्यावी व पंचाच्या चुकीमुळे चुकीच्या पद्धतीने विजयी घोषित केलेल्या पैलवानाने देखील मोठ्या मानाने बक्षिसाची रक्कम व गदा आयोजकांना परत करावी अशी मागणी होत आहे. JUNNAR TIMES, Kukaleshwar, तालुका जुन्नर.
सन्माननीय मान्यवर सहा हजार एकशे एक रुपये इनाम आहे. शक्ती आणि त्याची सांगडगाड आणि कुस्ती लवकरात लवकर पार पाडा. या ठिकाणी अगदी सगळ्यांच्या मनासारखी सहा हजार सहाशे रुपये इनामावरती कुस्ती चालू आहे. पंचांना विनंती आहे, पाटील आपण फिरकायचंय. पंच लक्ष असू या, कुस्ती सोडवायची आहे.
मला नको धरू भाऊ.
डावपेच चालू आहे, अक्षरशः लक्ष द्यायचंय. पंच कुस्ती निकाली आली ना, निकाली आलेली आहे कुस्ती. पंचांचा निर्णय हा शेवटचा निर्णय, अंतिम निर्णय आहे आणि अगदी मानाची गदा. पंच कुस्ती निकाली आली ना, निकाली आलेली आहे कुस्ती. पंचांचा निर्णय हा शेवटचा निर्णय, अंतिम निर्णय आहे आणि अगदी मानाची गदा. यायचं सर्वांनी मंदिराजवळ यायचं. या ठिकाणी खासदार साहेब आणि आपल्या तालुक्याचे आमदार साहेब या ठिकाणी आले, त्यांचा या ठिकाणी मान सन्मान होणार आहे. आणि या ठिकाणी कुणी या ठिकाणावरून जायचंय, कृपया सर्वांनी मंदिराजवळ यायचंय. सर्वांनी कृपया मंदिराजवळ जमायचंय.